D N A news Nashik, शोध सत्याचा.
धार्मिकतेनं नटलेल्या महाराष्ट्रामध्ये सर्वच देवी देवतांची पूजा मोठ्या भक्तिमय वातावरणात करण्यात येते. यातीलच भगवान विष्णू यांचा तिसरा अवतार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वराह यांचा प्रकट दिन हा भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी असल्याची मान्यता असल्यानं मोठ्या उत्साहात दरवर्षी भगवान वराह यांची जयंती साजरी केली जाते. याच पार्श्वभूमीवर नाशिकच्या पाथर्डी गाव परिसरामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीनं वराह जयंती साजरी करण्यात आली. यावेळी पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चा करत आणि आरती करून प्रसादाचं वाटप करण्यात आलं. दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी पुष्पा पाटील, त्र्यंबक कोंबडे, बाळकृष्ण शिरसाट, भगवान दोंदे, रणजित कोंबडे, मंगेश धोंगडे, दशरथ कोंबडे, अविनाश पवार, रामदास जाचक, योगेश कोंबडे, धनंजय गवळी यांसह विविध मान्यवर आणि ग्रामस्थ आदी उपस्थित होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.